हॅलो लोली यूट्यूबर्स, मास्टर कुकच्या या भागामध्ये मी पूजा आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. ना तर पुरण यंत्र, ना तर चाळण आणि नाही मिक्सर आणि ना लाटायची झंझट, तरीसुद्धा अर्धा तासामध्ये पुरणपोळ्या कशा तयार केल्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. अगदी मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत आणि अगदी मोठ्या साईजच्या पुरणपोळ्या मी या ठिकाणी तयार केलेल्या आहेत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला, त्याचबरोबर कमेंट सेक्शनमध्ये रेसिपी कशी वाटली ते सांगायला आणि त्याचबरोबर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. फक्त आणि फक्त अर्धा तासामध्ये आपण पुरणपोळ्या तयार करणार आहोत. तर सर्वात आधी मेजरिंग कपने 1 कप या ठिकाणी मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि 1 कप डाळीसाठी आपण 3 कप एवढं पाणी घेणार आहोत. डाळ आणि पाण्याचं मेजरमेंट बिलकुलसुद्धा चुकायचं नाही आहे. तुम्ही जर ग्लासाने किंवा वाटीने घेत असाल तर ज्या वाटीने आणि ग्लासाने तुम्ही डाळ घेताय त्याच वाटीने आपण पाणीसुद्धा या ठिकाणी घ्यायचं आहे. आता 1 कप डाळीसाठी 1 चमचा तेल घेतलेला आहे, त्याचबरोबर थोडीशी हळद घेतलेली आहे आणि वेलची जी आहे त्याची आपण सालटी काढून एकदम बारीक अशी पूड घेतलेली आहे. आपण या ठिकाणी चाळण किंवा मिक्सरचा वगैरे वापर करत नाही आहोत, त्यासाठी वेलची आपण पावडर करूनच घ्यायची आहे. आता जोपर्यंत आपण कुकर ठेवला आहे, साधारणपणे 7 ते 8 शिट्ट्या कुकरच्या लावून घ्यायच्या आहेत, तोपर्यंत या ठिकाणी आपण पीठसुद्धा मळून घेणार आहोत. 1 कप डाळीसाठी या ठिकाणी मेजरिंग कपने 2 कप पीठ घेतलेलं आहे. तर या प्रमाणामध्ये पीठ आणि डाळ जी आहे अगदी योग्य प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी भेटून जाते. 2 कप पिठासाठी 2 चमचे या ठिकाणी तेलसुद्धा वापरायचं आहे. तेलाचा वापर केल्यामुळे पीठ अगदी मऊ लुसलुशीत होतं आणि शिवाय ज्यावेळेस आपण कापडामध्ये वगैरे या पिठाला ठेवतो ते कापडाला चिटकत नाही. आता पाणीसुद्धा आपण मोजूनच वापरतोय, तर 2 कप पिठासाठी या ठिकाणी 2 कप एवढंच पाणी मी वापरलेलं आहे. काही वेळेला गहू जो असतो तो थोडासा चिकट असतो, मग अशा कंडिशनमध्ये साधारणपणे 1.5 कप पाणी लागणार आहे. तर पाण्याचा अंदाज घेऊनच आपण पीठ तिंबणार आहोत, त्यामुळे थोडं थोडंसं करत या ठिकाणी पाणी वापरायचं आहे. या ठिकाणी मला पूर्ण 2 कप एवढं पाणी लागलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता पीठ जे आहे आपण चपातीचं पीठ जसं तिंबतो तशाच पद्धतीचं पीठ तिंबलेलं आहे. अगदी घट्ट असं पीठ मी या ठिकाणी तिंबून घेतलेलं आहे. पण हे पीठ ज्यावेळेस आपण भिजायला ठेवू त्यावेळेस अगदी मऊ लुसलुशीत होईल. पण ते कसं होणार, हे पीठ मऊ होण्यासाठी आपण काय करायचं ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगितलेलं आहे. आता पूर्ण पीठ तिंबून झाल्यानंतर याला 1 चमचा मी आणखीन तेल घेतलेलं आहे आणि त्या तेलाला व्यवस्थित सर्वत्र लावून आणखीन 2 मिनिटासाठी या पिठाला व्यवस्थित तिंबून घ्यायचं आहे. आता पूर्ण पीठ तुम्ही पाहू शकता अगदी घट्ट असं पीठ या ठिकाणी भेटलेलं आहे. हे पहा, बोट दाबला तरी इझिली पीठमध्ये जात नाहीये, म्हणजे अगदी व्यवस्थित पीठ तयार झालेलं आहे. आता कॉटनचा आपल्या घरामध्ये वापरात असलेला एखादा गमजा वगैरे घ्यायचा आहे, सुती कापड घ्यायचं आहे. जर गमजा नसेल तर धोतराचं फडकं किंवा आपल्याकडे इझिली अवेलेबल असेल असं कुठलंही कॉटनचं कपडा घ्यायचा आहे, तो डबल करायचा आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने एक पोटली बांधून हे पीठ आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे पिठाची पोटली आपली तयार झालेली आहे. आता ज्या टोपल्यामध्ये मी पीठ तिंबलं होतं तेच टोपलं स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि हे टोपलं पूर्ण भरून आपण याच्यामध्ये पाणी घेणार आहोत. जर तुमच्याकडे टोपलं वगैरे नसेल तर असं कुठलंही भांडं तुम्ही घेऊ शकता ज्याच्यामध्ये ही पोटली अगदी बुडेल आणि व्यवस्थित हे पीठ आपल्याला भिजूत ठेवता येईल. आता या पिठाला साधारणपणे 1 तासासाठी रेस्ट होऊ द्यायचा आहे. 1 तासामध्ये अगदी मऊ आणि लुसलुशीत हे पीठ तयार होईल. आता पीठ जोपर्यंत भिजतंय तोपर्यंत आपण पुरणाची तयारी करून घेऊयात. तर पूर्ण मी 8 शिट्ट्या लावून घेतलेल्या आहेत आणि कुकर जो आहे पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. बिलकुलसुद्धा याची हवा वगैरे काहीही सोडलेली नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता डाळ किती व्यवस्थित शिजलेली आहे. अगदी बोटावर दाबली की याचा पूर्णपणे आपोआपच फुटत आहे, म्हणजे डाळ अगदी व्यवस्थित शिजली आहे. अशाच पद्धतीची डाळ आपण शिजवून घ्यायची आहे. आता ज्या आपण भांड्यामध्ये आपण पुरण तयार करणार आहोत त्या भांड्यामध्ये ही पूर्ण डाळ जी आहे ट्रान्सफर करून घ्यायची आहे. आता ही डाळ मिक्सरला वगैरे न लावता अशा पद्धतीने एखादा तुमच्याकडे चमचा असेल तर त्याच्याने असं एकतरी वाटून घ्या आणि जर तुमच्याकडे अशा पद्धतीचा एखादा चमचा नसेल तर त्यावेळेस स्मॅशर आता इझिली आपल्याकडे अवेलेबल असतो, तर त्या स्मॅशरचा वापर करूनसुद्धा आपण पुरण वाटू शकतो. स्मॅशर जर नसेल तर ग्लास किंवा वाटीचा वापरसुद्धा या ठिकाणी आपण करू शकतो. तर माझ्याकडे स्मॅशर अवेलेबल आहे, तर तुम्हाला मी स्मॅशरनेच ही डाळ पूर्ण बारीक करून दाखवत आहे. तर पाहू शकता अगदी 2च मिनिटात डाळ जी आहे अगदी व्यवस्थित बारीक व्हायला सुरुवात झालेली आहे आणि इतकी छान डाळ शिजली आहे की मला जास्त मेहनतसुद्धा करावी लागत नाही. अगदी 5च मिनिटामध्ये ही पूर्ण डाळ जी आहे वाटून तयार होते आणि एकदम कमी मेहनतीमध्ये जर पुरण यंत्रावर वगैरे आपण पुरण तयार करायला घेतलं तर साधारणपणे 1 ते 1.5 तास फक्त आणि फक्त पुरण तयार करण्यासाठीच लागतो. तर इथे पाहू शकता अगदी 5च मिनिटामध्ये हे पहा डाळ जशी जशी थंड होते तशी तशी ती तिला घट्टपणा येत जातो आणि स्मॅशरने जशी जशी ती बारीक होत जाते तशी तशी ती डाळ घट्ट, स्मूथ आणि बारीक अशी पेस्ट तयार होते. तर हे पहा अगदी 5च मिनिटामध्ये एकदम बारीक असं पुरणची डाळ जशी तयार असते तशा पद्धतीची डाळ या ठिकाणी तयार झालेली. सुरुवातीलाच मी डाळ जी आहे कढईमध्ये घेतली आहे, जेणेकरून ज्यावेळेस मी या डाळीला गरम करेन त्यावेळेस मला दुसऱ्या भांड्याचा वापर करावा लागणार नाही. इथे पाहू शकता डाळ जी आहे अगदी व्यवस्थित बारीक झालेली आहे. पुरण जसं आपण तयार करतो त्याहीपेक्षा बारीक ही डाळ व्यवस्थित तयार झाली आहे. अगदी 5च मिनिटात तयार झाली आहे, जास्त मेहनतसुद्धा लागलेली नाही. आता ज्या मेजरिंग कपने आपण डाळ घेतली होती त्याच मेजरिंग कपने गूळ घ्यायचा आहे. गूळ जो आहे कापून घ्यायचा आहे, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही गॅसवर या गुळाला ठेवाल त्यावेळेस हे अगदी व्यवस्थित आणि अगदी लवकर पातळ होईल. तर या ठिकाणी मी गूळ जो आहे अगदी कापून घेतलेला आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर अगदी लो फ्लेमवर आपण या गुळाला तापवणार आहोत. तर डाळ आणि गूळ जे आहे व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे, जेणेकरून ज्यावेळेस हे मेल्ट होईल त्यावेळेस ते एकजीव पण होत जाईल. आणि अशा पद्धतीने या गुळाला आपण हलवत राहायचं आहे, जेणेकरून गूळ जे आहे मेल्ट होईल आणि बुडामध्ये चिटकणार नाही. तर इथे पाहू शकता 2च मिनिटांमध्ये गूळ जे आहे मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. फ्लेम जी आहे अगदी लो ठेवायची आहे. फ्लेम जर हाय ठेवली तर पुरण लगेचच बुडामध्ये चिटकायला सुरुवात होईल आणि पुरणाला जे आहे करपट असा वास यायला सुरुवात होईल. तर साधारणपणे पुरण तयार करण्यासाठी 10 मिनिट आणखीन लागणार आहेत, कारण इथे पाहू शकता 2 मिनिटांनंतरच गूळ मेल्ट व्हायला सुरुवात झाली आहे. ज्यावेळेस हे गूळ पूर्णपणे मेल्ट होईल त्यावेळेस आपण गॅस जे आहे ते बंद करणार आहोत. तर अशाच पद्धतीने चमचा हलवत हलवत आपण ह्या पुरणाला व्यवस्थित तयार करून घेणार आहोत. तर हे पहा, 2 मिनिटांनंतर गूळ जो आहे पूर्णपणे मेल्ट झालेला आहे आणि मेल्ट झालेला असला तरी ज्यावेळेस पुरण अशा पद्धतीने आपोआप गोळा तयार होईल त्यावेळेस, आणि ज्यावेळेस जर तुम्हाला तरीही अंदाज येत नसेल तर चमचा अशा पद्धतीने मिडलमध्ये ठेवायचा आणि तो जर चमचा खडाच राहत असेल म्हणजे पुरण अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे असं समजायचं. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ज्यावेळेस मी पुरण हलवतीये त्यावेळेस त्याचा आपोआपच एक गोळा तयार होत आहे, म्हणजे पुरण अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता या पुरणाला आपण फॅनच्या वाऱ्याला वगैरे थंड होऊ द्यायचं आहे आणि जोपर्यंत आपलं पुरण थंड होत आहे तोपर्यंत पीठ आपलं भिजलेलं आहे. 1 तास आपण या पिठाला भिजत ठेवलेलं होतं. तर आता पीठ भिजल्यानंतर याला साईडला काढून घ्यायचं आहे. कापडातलं एक्सेस पाणी जे आहे ते पूर्णपणे नितरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे पहा, पीठ जे आहे कापडाला थोडंसंही चिटकलेलं नाही आहे आणि अगदी या पिठाचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. ज्यावेळेस आपण ठेवत होतो त्यावेळेस तुम्ही पाहिलं असेल. आणि ज्यावेळेस हे पहा, बोटं मी याच्यामध्ये दाबली की अगदी मऊ आणि लुसलुशीत असं पीठ या ठिकाणी आपल्याला तयार झालेलं आहे. आणखीन 2 मिनिटांसाठी व्यवस्थित या पिठाला आपण तिंबून घेणार आहोत. तर हे पहा, पाण्यामध्ये ठेवल्यामुळे याला किती जास्त इलॅस्टिसिटी आलेली आहे. मी कितीही या पिठाला फाकवलं तरीसुद्धा हे पीठ तुटत नाहीये, म्हणजे अगदी छान असं पीठ तयार झालेलं आहे पोळ्याचं. आता याला आणखीन 2 मिनिटांसाठी व्यवस्थित तिंबून घ्यायचं आहे आणि तिंबून झाल्यानंतर याला साईडला ठेवून द्यायचं आहे. आता आपलं पुरण पण तयार झालेलं आहे आणि पीठसुद्धा अगदी छान असं तयार झालेलं आहे. ज्या पण साईजच्या पोळ्या तुम्हाला तयार करायच्या आहेत त्या साईजचा गोळा या ठिकाणी घ्यायचा आहे आणि आता आपण पोळ्या तयार करण्यासाठी सुरुवात करूयात. तर हे पहा, अगदी मऊ आणि लुसलुशीत असं पीठ तयार झालेलं आहे. तर चला मग पोळ्यांना सुरुवात करूयात. तर हे पहा, पुरणसुद्धा अगदी थंड करून घेतलेलं आहे. थंड झाल्यामुळे इथे पाहू शकता पुरण घट्टसुद्धा झालेलं आहे आणि अगदी बारीक असं पुरण तयार झालं आहे. चाळणामध्ये आपण तासन तास वेळ घालवतो, ज्यावेळेस पुरण यंत्रावर किंवा मिक्सरवर तासन तास वेळ घालवतो तरीसुद्धा काही ना काही चुका या पुरण तयार करत असताना होतच असतात. पण या पद्धतीने पुरण केलं तर तुमचं थोडीशीही चूक होणार नाही, अगदी व्यवस्थित असं पुरण तुम्हाला भेटून जाईल आणि ते सुद्धा फक्त आणि फक्त 10 ते 15 मिनिटाच्या वेळेमध्ये. आता या ठिकाणी मी पुरण तयार करण्यासाठी दगड घेतलेला आहे. हा पत्रा जो आहे पुरण तयार करण्यासाठीच असतो. हा पत्रा तुम्हाला कुठल्याही भांड्याच्या दुकानामध्ये अगदी इझिली अवेलेबल होईल. तर याला पूर्णपणे आपण तेल लावून घ्यायचं आहे. सर्वत्र तेल लावल्यावरच ज्यावेळी तुम्ही पोळ्या तयार कराल आणि तव्यावर घालाल त्यावेळेस या पत्र्याला न चिटकता त्या पोळ्या अगदी इझिली सुटतील. आता ज्या पण साईजच्या पोळ्या तुम्हाला तयार करायच्या आहेत त्या साईजचा या ठिकाणी कणकेचा गोळा घेतलेला आहे आणि त्याला अशा पद्धतीने हातावर पसरवून घ्यायचा आहे. आणि ज्या साईजचा कणकेचा गोळा घेताय त्याच साईजचा त्याच्यापेक्षा थोडासा छोटा गोळा या ठिकाणी पुरणाचा घ्यायचा आहे. आता अशा पद्धतीने या कणकेच्या गोळ्यावर ठेवून याची पोटली तयार करून या पोटलीमध्ये या पुरणाला अशा पद्धतीने बोटाच्या मदतीने पूर्ण कव्हर करून घ्यायचा आहे आणि ही पोटली जी आहे बंद करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने याच्या सर्व कडा बंद करून आता ही पण बाजू याच्यावरच आपण चिटकवून टाकायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने याला थोडासा हाताच्या हातोळीवर प्रेस करत करत हा गोळा थोडासा पसरवून घ्यायचा आहे. आता याच्यानंतर आपण मॅक्झिमम जे आहे पुरणपोळ्या जे आहे लाटून करतो, पण या ठिकाणी मी नवीन एक पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे. सुरुवातीला आपण तेलाच्या पोळ्या करतोय तर आधी या पत्र्यावर आणखीन थोडंसं तेल घालायचं आहे आणि या पुरणपोळीच्या गोळ्याला एका साईडने लावून दुसऱ्या साईडला परतून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हाताने याला थोडासा पुरणपोळीचा शेप द्यायचा आहे. शेप देऊन झाल्यानंतर एक प्लास्टिक पेपर घ्यायचा आहे आणि त्यालासुद्धा व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून हे प्लास्टिक शीट जे आहे याच्यावर अशा पद्धतीने झाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर जसं आपण पापड वगैरे पसरवतो तशा पद्धतीनं या पुरणपोळीला आपण पसरवून घ्यायचं आहे. पसरवत असताना थोडीशीही घाई गडबड करायची नाही आहे, नाहीतर पुरणपोळी जी आहे फाटण्याची शक्यता असते. पण ऑलरेडी आपलं पीठ जे आहे खूप छान भिजलेलं होतं, त्यामुळे पुरणपोळी फाटणार नाही. तर या ठिकाणी पाहू शकता किती इझिली ही पुरणपोळी पसरत आहे आणि हिला किती छान असा शेप येतोय. जेवढी पण मोठी पुरणपोळी तुम्हाला तयार करायची असेल आणि जितकी पण पातळ तयार करायची असेल तुम्ही अशा पद्धतीने तयार करू शकता. अगदी न लाटता आणि काहीही मेहनत न करता हाताने पसरवून या ठिकाणी मी ही पुरणपोळी तयार करून घेतलेली आहे. याच्या ज्या पण कडा तुम्हाला थोड्याशा जाड वाटत असतील त्या ठिकाणी असंच बोटाच्या मदतीने थोडंसं पसरवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर प्लास्टिक शीट अगदी इझिली वेगळी होते, ती सुद्धा या पोळीला चिटकत नाही. तर आता पोळी तयार झालेली आहे. आता या पोळीला आपण तव्यावर भाजून सुद्धा पाहूयात. तर पाहू शकता अगदी 2च मिनिटांमध्ये पोळीसुद्धा तयार झालेली आहे. तवा अगदी गरम केलेला आहे आणि फ्लेम जी आहे मीडियम ठेवलेली आहे. आता या तव्यावर पत्रा जो आहे असा उलटा ठेवायचा आणि हाताने थोडीशी पोळी सैल करून घ्यायची आणि पत्रा जो आहे अलगद असा काढून घ्यायचा. तर इथे पाहू शकता पत्र्याला सुद्धा पोळी थोडीशीही चिटकलेली नाही आहे, कुठेही पोळी फाटलेली नाही आहे, तुटलेली नाही आहे. अगदी व्यवस्थित अशी पुरणपोळी तयार झालेली आहे. एका साईडने पूर्ण या पोळी जर भाजून झाली की लगेचच आपण दुसऱ्या साईडने पण ही पोळी परतून घ्यायची आहे. तर पाहू शकता किती छान आणि किती पातळ अशी पुरणपोळी तयार झालेली आहे आणि अगदी व्यवस्थित टम अशी फुगते आणि खायलासुद्धा खूप छान लागते आणि एकदम कमी मेहनतीमध्ये केलेली आहे. अगदी अर्धा तासामध्ये पुरणपोळी तयार होते. तर अशाच पद्धतीने आपण दुसरी पण पोळी करून पाहूयात. तर ही पहिली पद्धत जी आहे ती मी हाताने पसरून पाहिली होती. आता सेकंड पद्धतीमध्ये नॉर्मली आपण जसं लाटण्याने पुरणपोळी लाटतो तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ही पोळी लाटू शकता. ज्यावेळेस लाटण्याने लाटताय त्यावेळेस प्लास्टिक शीट वगैरे वापरायचा काहीही गरज नाही आहे. तुम्ही डायरेक्टली या लाटण्याला थोडंसं तेल लावून जरी पुरणपोळी लाटली तरीसुद्धा अगदी व्यवस्थित अशी पुरणपोळी तयार होते. तर ही पण पोळी मी या ठिकाणी भाजून तुम्हाला दाखवत आहे. तर सर्व पोळ्या ज्या आहेत ते न फाटता आणि अगदी व्यवस्थित एकदम पातळ अशा पोळ्या तयार होतात आणि अगदी व्यवस्थित फुगतात. तर पाहू शकता ही सुद्धा पोळी जी आहे अगदी व्यवस्थित फुगलेली आहे आणि एकदम छान अशी पोळी तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व पुरणपोळ्या ज्या आहेत तयार करून घेतलेल्या आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट सेक्शनमध्ये सांगायला आणि त्याचबरोबर तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला आणि त्याचबरोबर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर हे पहा, या ठिकाणी मी काही पुरणपोळ्या तुम्हाला दाखवत आहे. किती मऊ आणि लुसलुशीत अशा या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत आणि फक्त आणि फक्त अर्धा तासामध्ये तयार झालेल्या आहेत, कमी मेहनतीमध्ये तयार झालेल्या आहेत. तासन तास ना तर झटणं ना तर पुरणाची झंझट, पुरण बिघडेल याची भीती नाही आणि कुठल्याही पद्धतीचं पुरण यंत्र, चाळण, मिक्सर न वापरता तयार केल्यामुळे एका भांड्यामध्ये तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका.